आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. प्रासंगिक. देशात जी एस टी दरांमध्ये नुकतीच सुधारणा करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंधरा ऑगस्टला लाल किल्ल्यावरून जी एस टी सुधारणांची घोषणा केली होती. बावीस सप्टेंबरपासून जी एस टीची नवीन कररचना लागू झाली आहे. जी एस टीच्या दरांमध्ये बदलांमुळे दैनंदिन वापराच्या वस्तू स्वस्त झाल्या आहेत. वाहनं आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंवरील कर कमी झाला आहे, तर तंबाखू आणि आलिशान वस्तूंवरचा कर वाढवण्यात आला आहे. याविषयी मान्यवरांनी व्यक्त केलेले विचार आज प्रासंगिक या सदरात आपण ऐकणार आहोत. Marathwada Association of Small Scale Industries and ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष अरुण गायकवाड यांनी उद्योग जगतात जी एस टी कमी झाल्यामुळे काय परिणाम होईल याबाबत माहिती दिली. ते म्हणाले,
नमस्कार. सप्टेंबर दोन हजार बावीस पासनं जी एस टीने टू पॉईंट झिरो लॉन्च केलेलं आहे. पूर्वी जी एस टीमध्ये पाच, बारा, अठरा, अठ्ठावीस आणि चाळीस असे स्लॅब वेगवेगळे होते टॅक्सचे आणि यामध्ये फक्त आता पाच आणि अठरा असा स्लॅब ठेवलेला आहे. बहुतांश जे पाच टक्क्याचे जी एस टी स्लॅब होते ते कमी करण्यात आलेले आहेत. आणि मला सांगायला पुन्हा एक आनंद आहे की ज्यावेळेस दोन हजार सतरामध्ये जी एस टी लागू झाला, म्हणजे दोन हजार सतरा नंतर सर्वात मोठा हा बदल आहे. आता वस्तू आणि सेवा कर फक्त दोन, पाच आणि अठरा टक्के दरानेच आकारला जाईल आणि यातून सर्वसाधारण वर्गाला मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. यामध्ये अजून एक चाळीस टक्के एक स्लॅब ठेवलेला आहे जी एस टीचा. यामध्ये जे अति लक्झरी वस्तू आहेत त्यांच्यावर हा चाळीस टक्के टॅक्स जी एस टीचा आकारला जाईल. प्रामुख्याने यात सांगायचं म्हणजे माणसाच्या आरोग्यासाठी लागणारे औषधं यासाठी जी एस टी बऱ्याच अंशी बारा टक्क्यावरनं पाच टक्के केलेला आहे आणि जे पाच टक्के किंवा बारा टक्के होते त्यातले बरेच रेग्युलर लागणारे औषधं जे आहेत त्यांना direct zero percent G S T गव्हर्नमेंटने या ठिकाणी केलेला आहे. आपण बघतोय की सर्वसामान्य माणसांना घराचे स्वप्न नेहमी पडत असतात, त्यांना माझं घर कसं होईल यासाठी नेहमी चिंता सतावत असते. तर सरकारने जी एस टी मध्ये यासाठी खूप मोठा बदल केला. विशेषतः सिमेंटचा जो जी एस टी अठ्ठावीस टक्के होता तो डायरेक्ट अठरा टक्के केलेला आहे. मार्बल असेल, ग्रेनाइट असेल, ब्रिक्स असेल, ह्या बारा टक्क्यावरून पाच टक्क्यावर आणलेल्या आहेत आणि यामुळे तो सर्वसाधारण माणूस आहे त्याचं घराचं स्वप्न की पूर्ण होण्यासाठी मदत होणार आहे. घराच्या किमती सुद्धा त्या बऱ्याच अंशी दहा ते पंधरा टक्के कमी होऊ शकतात. अजून यातून एक महत्वाची गोष्ट समोर येते की लोकांचं चार चाकी घेण्याचं स्वप्न सुद्धा यातून पूर्ण होण्यास मदत होईल, कारण छोट्या कार, ट्रक्स, टू व्हीलर्स तीनशे पन्नास सीसी पर्यंतच्या या सर्वांचा अठ्ठावीस वरनं अठरा टक्क्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे जीएसटी वर लागणारा जो दहा टक्क्याचा गॅप आहे त्या ह्या सर्व वाहनांच्या किमती ह्या जवळपास दहा टक्क्याने कमीत कमी कमी होणार आहेत. त्यामुळे जी सहा सात लाखाची जी वाहने आहेत ती सत्तर ते ऐंशी हजार रुपयांनी कमी होऊन मोठ्या ज्या आहेत त्या पंच्याऐंशी हजार ते एक लाखापर्यंत त्यांच्यातला टॅक्सचा भार कमी होऊन त्या स्वस्त होणार आहेत. आणि सर्वसामान्य माणसांचं गाडी घेण्याचं जे स्वप्न आहे माझ्याकडे फोर व्हीलर आहे ते सुद्धा पूर्ण होणार आहे. यात प्रामुख्याने अजून एक महत्वाची गोष्ट मला यातून सांगावीशी वाटते की स्पोर्ट्ससाठी ज्या खेळणी लागतात, ज्या वस्तू लागतात, शैक्षणिक साहित्य आहे ते सुद्धा बारावरनं डायरेक्ट पाच टक्के केलेलं आहे आणि काहींचं तर डायरेक्ट झिरो झालेलं आहे. तर यावरनं सुद्धा शिक्षणासाठीचं जे महत्व आहे ते गव्हर्नमेंटच्या लक्षात आलेलं आहे आणि त्यांनी तो पण कमी केलेला आहे. आता याचा फायदा काय होणार आहे तर सर्वात महत्वाचं म्हणजे साहित्य दहा ते पंधरा टक्के स्वस्त झाल्यामुळे लोकांचा तो साहित्य खरेदीचा ओघ वाढणार आहे. साहित्य खरेदी वाढल्यामुळेच सरकारचा जीएसटी सुद्धा यातून वाढेल आणि सरकारचं उत्पन्न यातून वाढणार आहे. जीएसटीचा कर जरी कमी झाला तर जीएसटी कमी होणार नाही, तर खरेदीमुळे तो जीएसटी वाढणार आहे. आणि यातून नक्कीच चांगले एक सकारात्मक दृष्टिकोन असा आहे की प्रोडक्शन वाढल्यामुळे आमच्या इंडस्ट्रीमध्ये साधारणतः दोन ते तीन महिन्यानंतर सगळं हे व्यवस्थित झाल्यानंतर प्रोडक्शन वाढणार आहे. यामध्ये छोट्या व्यावसायिकांना स्पेशली कंप्लीट दहा टक्के रिलीफ मिळू शकतो, तर ग्राहकांना तो त्याच प्रमाणात मिळणार आहे आणि याचा फायदा ग्राहकांना झाल्यामुळे एक संधी निर्माण झालेली आहे. तर ह्या सगळ्या जीएसटी नेक्स्ट जेन आम्ही ज्याला म्हणतोय ह्या रिफॉर्ममुळे उद्योगधंद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार असून प्रामुख्याने सर्वसामान्य जनतेला याचा फायदा होणार आहे आणि त्यांनी जास्त खरेदी केल्यामुळे उद्योगांमध्ये प्रोडक्शनची क्षमता वाढणार असून क्वांटिटी बेस चांगला असणार आहे आणि देशातील सर्व जनतेला, छोटे व्यावसायिक असतील, व्यापारी असतील, यांना एक चांगलं सुटसुटीत जीएसटी स्ट्रक्चर आम्ही ज्याला म्हणतो ते यातून मिळालेलं आहे. आणि आम्ही त्या जीएसटीचा कमी झालेला फरक च्या सेव्हिंग मध्ये करता येतो का यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
छत्रपती संभाजीनगर परिसरात गेल्या पासष्ट वर्षांपासून खाद्यपदार्थांच्या क्षेत्रात कार्यरत असलेले भावे उद्योग समूहाचे प्रमुख विश्वजित भावे यांनी खाद्यपदार्थ आणि त्यांच्या विक्रीमध्ये कशा प्रकारे बदल होणार आहेत याबाबत माहिती दिली.
खूप छान निर्णय आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतला आहे. त्यामुळे साधारणपणे कसं जीएसटीचा जो लाभ आहे ना तो सामान्य ग्राहकांना, मध्यमवर्गीय ग्राहकांना याचा खूप होणार आहे आणि त्याचा येत्या दिवाळीतच त्याचा इम्पॅक्ट दिसून येणार आहे. कारण कसं आहे की आता जे बावीस सप्टेंबर पासून जे जीएसटीचे दर कमी केलेले आहेत, तसं पाहायला गेलं तर फूड आयटम मधले मॅक्झिमम फूड आयटम जे पॅकेट गुड्स आहेत ना त्याच्यावरचे रेट जवळपास पाच टक्केच पहिलेपासून जीएसटी होता त्याच्यावर, त्यामुळे त्याच्यात तर काही फारसा काही परिणाम जाणवणार नाही रेटमध्ये, कारण बऱ्याचशा खाद्यपदार्थांचे पाच टक्के जीएसटी होते. परंतु ज्या मोठे पॅकेट गुड्स आहेत म्हणजे जसं की आपण विचार करतो की आता वेफर्सची काही कंपन्या आहेत आणि इन्स्टंट फूड प्रोडक्ट्स आहेत किंवा त्याच्यात काही कोल्ड्रिंकवर तर खूप जीएसटी होता, अठ्ठावीस टक्के जीएसटी होता, तो आता पास झालेला आहे आणि त्याचा फायदा ग्राहकांना तर नक्कीच होणार आहे. आणि ज्यांच्या आमच्या प्रॉडक्ट बद्दल सांगायचं झालं तर आमच्या पहिल्यापासून पाच टक्के जीएसटी असल्यामुळे एवढा काही फारसा रेटमध्ये फरक पडणार नाहीये. ज्या आयटम्स वरती अठरा टक्के जीएसटी होता, बिस्किट वरती अठरा टक्के जीएसटी होता. त्याचं ऍक्च्युअल कसं आहे की टू लो इन्कम ग्रुपचे जे आपले नागरिक आणि जनता आहे त्यांना बिस्किटचा पुडा जरी घ्यायचा म्हणला एक पाच रुपयाचा समजा कोणत्याही कंपनीचा, तरी त्याच्यावर अठरा टक्के जीएसटी आकारला जात होता. तो आता पाच टक्क्यावर आल्यामुळे आपोआपच रेट कमी झालेले आहेत आणि बावीस तारखेनंतर बऱ्याचशा कंपन्यांनी लगेचच त्याची अंमलबजावणी केली असल्यामुळे रेट बऱ्यापैकी कमी झालेले, जे जे अठरा टक्के होते ते पाच टक्क्यावर आल्यामुळे. आणि हा जो भार ग्राहकांवर पडत होता यांनी मॅन्युफॅक्चररला किंवा दुकानदाराला याचा काही फारसा म्हणजे फायदा होणार नाही म्हणा, काय नुकसान होणार नाही. कारण कसं आहे की जीएसटी जो लागून येतो त्याचा आपल्याला सेट ऑफ मिळतो, त्यामुळे तो जो काही जीएसटी लागेल तो शेवट. परंतु आता जे पाच टक्के झाले, जे अठरा टक्केचे रेट पाच टक्के झाल्यामुळे खरंच खूप म्हणजे समाधान व्यक्त होतंय. आणि पण लोक विचारतायत की बा जीएसटी कमी झाला आता तुमचा किती भाव आहे, तर त्या हिशोबाने जसे जसे रेट कमी झाले जीएसटी त्या हिशोबाने बाकीच्या सगळ्या प्रॉडक्टचे पण रेट आता कमी होत आहेत, झालेले आहेत. आणि प्रत्येक काही कंपन्यांनी डिक्लेरेशन पण दिलेलं आहे की बावीस तारखेपासून आमचा आता रेट जीएसटीचा कमी झाल्यामुळे आमचा हा रेट आहे. परंतु काही काही कंपन्या काय करतात की त्याच्यामध्ये आता दहा रुपयाचा एखादा कोणताही समजा प्रॉडक्ट आहे, मग ते दहा रुपयाचा आठ रुपये करण्यापेक्षा त्याच्यामध्ये काय करतात वजन वाढून टाकतात काही काही कंपन्या, की बा जेणेकरून बा एक फिक्स आणि एक राऊंड ऑफ अमाऊंट दहा रुपये राहील, नाही तर तो जीएसटी कमी करून त्याची सात रुपये सदोतीस पैसे किंवा आठ रुपये तेवीस पैसे अशी काहीतरी कॉस्टिंग येते. आणि मग त्याच्यात मग परत सुट्ट्याचाही प्रश्न असतो की अशा कमी झालेल्या किमतीचं राऊंड फिगर करावंच लागतं असेल, कारण एवढे पाच दहा पैसे पंचवीस पैसे आता काही चलनात राहिलेले नाही आहेत. त्यामुळे राऊंड ऑफ एक रुपयाच्या दशकामध्ये म्हणजे दशमान पद्धतीप्रमाणे एक रुपयाच्या किंवा दहा रुपयाच्या पटीत सगळे प्रॉडक्ट, आणि सर्वसाधारणपणे दहा रुपयाचे प्रॉडक्ट म्हटलं तर सर्वसाधारणपणे सगळ्यांनाच घेता येण्यासारखं, ज्यांची इन्कम कमी आहे ते दहा रुपयावरही समाधान मानू शकतात. आणि त्या सगळ्यात मोठा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जो हा खूपच धाडसी निर्णय घेतलेला आहे की जीएसटी कमी करण्याचा, हा कसा की सरकार चालवण्यासाठी, सरकारचा खर्च भागवण्यासाठी, जसे बाकीचे इन्कम टॅक्स असतो, पण जीएसटीचा जो फायदा होतो, जीएसटीचा जो, जो कर जमा केला जातो, जसं तो स्टे सेल्स टॅक्स म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटकडे पण जमा होतो, सेंट्रल गव्हर्नमेंटकडे पण पन्नास पन्नास टक्के त्याचं प्रमाण असते. टॅक्सपैकी अर्धा टॅक्स सेंट्रल, समजा बारा टक्के टॅक्स असेल तर सहा टक्के स्टेट गव्हर्नमेंटला, सहा टक्के सेंट्रल गव्हर्नमेंटला, असं तर त्याची विभागणी असायची. पण हा कमी झाल्यामुळे त्यांच्या तिजोरीवर पण खूप मोठा बोज येणार आहे की हा एवढा टॅक्सेस कमी झाल्यामुळे. परंतु आता एवढा मोठा देश चालवायचा, त्यांनी काही ना काहीतरी याची उपाययोजना केली असणारच नक्की. त्यामुळे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या जीएसटी जे कमी केले त्याच्याबद्दल सर्व स्तरातून म्हणजे व्यापारी वर्ग खुश काय किंवा त्यांना ग्राहकांना समाधानाने कमी रेटमधला माल पण द्यायला त्यांना पण आवडेल आणि ग्राहक पण खुश आहे. आणि आतापर्यंत बघायला गेलं तर जे कायम टॅक्सेसची प्रत्येक बजेटमध्ये काही वाढ व्हायची, परंतु आता ते मेन टॅक्स कमी केल्यामुळे फारच सगळ्या ग्राहकांमध्ये पण आनंद व्यक्त होतोय. आम्हाला ग्राहकांचे रिप्लाय पण येतात चांगले आले की वा छान कमी झाले रेट. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की पुढची जी दिवाळी येणारी दिवाळी आहे ह्याच्यामध्ये कसं आहे की ग्राहकांचे काही पैसे वाचले तर तेवढे ते जास्त गिऱ्हाईक खरेदी करू शकतात त्या पैशामध्ये, आणि त्यामुळे सेल पण वाढण्याच्या दृष्टीने, म्हणजे म्हणण्याचं म्हणजे की टर्नओव्हर टर्नओव्हर वाढण्याच्या दृष्टीने सुद्धा या निर्णयाचा फायदा सर्व स्तरातील म्हणजे ग्राहकांपासून तर ते मॅन्युफॅक्चररपर्यंत, उत्पादकापर्यंत याचा फायदा नक्कीच सगळ्यांना होणार आहे. आणि या निर्णयाचं आम्ही पण सगळे व्यापारी वर्ग पण स्वागत करतो. मला असं वाटतं की पहिल्यांदा जेव्हा जीएसटीची अंमलबजावणी होणार होती त्यावेळेला असं सांगितलं गेलं होतं की जीएसटी हा फक्त दोन टप्प्याचा टॅक्स पर्सेंटेज असेल, फक्त पाच टक्के ते बारा टक्के. पण काही त्यांची तांत्रिक काही बाकी काही अडचणी असेल त्याप्रमाणे मग काही बा पाच टक्के, काही बारा टक्के, काही अठरा टक्के, काही अठ्ठावीस टक्केपर्यंत टॅक्स त्यावेळेला लावला गेला होता. परंतु या टॅक्सच्या कमी झालेल्या पर्सेंटेजमुळे खरंच हा निर्णय खूप छान आहे आणि सर्व ग्राहकांना आणि जनतेला, आपल्या भारतीय जनतेला, जनतेने याचं खरोखर स्वागत केलेलं आहे. म्हणजे रॉ मटेरियलचे म्हणा किंवा पदार्थ आपण जे बनवतो त्याचे जे बेस्ट प्रॉडक्ट आहेत त्याचे जे पदार्थांचे रेट होते ना ते जवळपास पन्नास ते साठ टक्के जे म्हणजे पहिल्यापासून ते पाच टक्केच होते आणि ते पाच टक्केच आहेत. जसे पहिले पाच टक्के होते आता इथे पाच टक्क्यावरच आहेत. त्यामुळे उत्पादन खर्चामध्ये त्यामध्ये जीएसटी ऍड करूनचा हा फारसा म्हणजे आमचे जे घरगुती उत्पादन आहेत, जसं मी विचार करतो की आम्ही उत्पादक घरगुती पदार्थ बनवतो आम्ही, तसं म्हणजे चटण्या आहेत, श्रीखंड आहे, नंतर तुमचं आम्रखंड आहे, बाकी हे जे पदार्थ होते हा त्याच्यामध्ये लोणी तुपावर पहिले बारा टक्के जीएसटी ला सर्रा जायचं, तो आता पाच टक्के झाल्यामुळे आता रेटमध्ये पण निश्चितच फरक पडेल. आणि सगळ्यात महत्वाचं काय की जीएसटीचा बाराचा पाच झाला वगैरे, म्हणजे साठ टक्के फरक झाला, परंतु उत्पादक म्हणून जर का विचार केला मी की लेबर कॉस्ट खूप आता दिवसेंदिवस वाढते, की लेबर मिळत नाही, लेबर लेबरचा प्रॉब्लेम आहे. लेबरला ज्यांना आम्हाला दोन चार वर्षापूर्वी तीनशे रुपये ते चारशे रुपये वर ते आपल्याला लेबर मिळत होते, आता लेबरला जास्त चारशे ते पाचशे रुपयापर्यंत पैसे द्यावे लागतात पर पर डेचे. त्यामुळे कुठून तरी काय होतं की जीएसटी मध्ये थोडीशी कपात झाली मान्य, परंतु या लेबर चार्ज हे ओव्हरहेड्स मॅन्युफॅक्चरिंग जी कॉस्ट असते ना बाकी त्याच्यामध्ये काही फारसा मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट वाढल्यामुळे त्याच्यात असा रेटमध्ये असं फारसा घरगुती पदार्थांमध्ये फरक पडला नाही. पण ज्यांचे रेटच ऑलरेडी अठरा टक्के होते, ज्यांचे रेटच पहिल्यांदा जीएसटी जो अठ्ठावीस टक्के होता तो पाच टक्क्यांनी मिळायला लागल्यामुळे त्याचा फायदा निश्चितच मॅन्युफॅक्चरला तर होणारच आहे, कारण त्याला कमी रेटमध्ये माल मिळणार तेवढा जीएसटी सुद्धा वाचणार आहे. त्यामुळे त्या रेट्स पण थोड्याफार प्रमाणामध्ये कमी व्हायची शक्यता आहे, म्हणजे जास्त होतील. ग्राहकांपर्यंत त्याचा कितपत फायदा होतो, कारण आता कसं सगळ्यात मेन त्याच्यात प्रॉब्लेम काय झाला की बावीस तारखेला जीएसटी कमी झालेले दर लागू झाले, परंतु एक रिटेलरने जो पहिल्यापासून माल घेऊन ठेवलेला आहे आणि जो अठरा टक्के रेटने तो खरेदी केलेला आहे, बारा टक्के रेटने खरेदी केलेला आहे, तर त्याला त्याला एवढा फरक फारसा फरक पडणार नाही, कारण त्याची एमआरपी वाढली किंवा कमी होत नाही, एमआरपी तेवढीच होत त्या प्रॉडक्टची, त्यामुळे त्याचं फारसं असं नुकसान होत नाही, कारण त्याचा सेट ऑफ पण त्याला मिळतो व्यापाऱ्याला. सध्याच्या ज्या या जीएसटीच्या ज्या कमी झालेल्या दराचा थेट ग्राहकांवर तर त्याचा फायदा होणारच आहे, निश्चित फायदा होणार आहे, कारण मॅन्युफॅक्चरिंग रेट कमी करतील तसं विक्रीचे पण रेट कमी होतील, त्याचा फायदा ग्राहकांना आणि आपल्या भारतीय जनतेला होणार आहे. दर जे कमी झालेले आहेत ना त्यामुळे ते दर तर विक्री वस्तूंचे तर दर तर कमी होणारच, त्याच्यामुळे त्यांची खरेदी करण्याची जी हे जी काही पर्सेंटेज आहे ना, ते जसं म्हणलं की जसं पाच टक्के जीएसटी कमी झाला असेल तर त्यांची थोडे पाच टक्के त्यांचे वाढणार आहे रक्कम, त्यामुळे त्यांची जी खरेदी करण्याची जी लिमिट आहे ती पाच टक्क्यांनी वाढणार, कारण.
जीएसटी कररचनेत झालेल्या बदलांबाबत मान्यवरांनी व्यक्त केलेले विचार प्रासंगिक या सदरात आताच आपण ऐकलेत. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.